नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव व लासलगाव बाजार समितीतील कांदा बाजारभाव. यावल 1490 ते 2070 रुपये, सरासरी 1810 रुपये. नांदगाव 500 ते 2799, सरासरी 2250 रुपये. दिंडोरी वणी 1580 ते 3440, सरासरी 2851 रुपये. कुर्डवाडी मोडनिंब 500 ते 3225 रुपये, सरासरी 1900 रुपये. वैजापूर 700 ते 2700, सरासरी 2100 रुपये. परांडा 1000 ते 3200, सरासरी 1850 रुपये. देवळा 1000 ते 2960, सरासरी 2750 रुपये. हिंगणा 3000 ते 3000, सरासरी 3000 रुपये. उमराळी 1000 ते 3403 रुपये, सरासरी 2800 रुपये. नामपूर 300 ते 3100, सरासरी 2500 रुपये. नामपूर करंजाळ 1200 ते 3260, सरासरी 2800 रुपये. लासलगाव 1601 रुपये ते 3046, सरासरी 2600 रुपये. लासलगाव निफाड 1700 ते 2850, सरासरी 2651 रुपये. लोणंद 1500 ते 3200, सरासरी 2800 रुपये. नांदगाव 1350 ते 3099, सरासरी 2650 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.